आजकाल जो आपण नॉर्मल जेवणामध्ये बटाटो जो यूज करतो, तुम्हाला काय वाटतं, छत्रपती शिवाजी महाराजांनी हा बटाटो खाल्ला असेल, त्यांच्या मावळ्यांनी हा बटाटो खाल्ला असेल किंवा अलेक्झांडर फ्लेमिंगो याने हा बटाटो खाल्ला असेल? तर याचं उत्तर आहे नाही. कारण बटाटा हा पदार्थच अस्तित्वात नव्हता किंवा जरी तो होता तरी तो खाण्यायोग्य नव्हता. तो एक विषारी पदार्थ होता. तो फक्त माणसांना नाही तर तो डुक्करांना खायला दिला जात असे. तर मग या बटाटूचा खाण्यायोग्य वापर कसा काय होऊ लागला, कसा काय हा भारतामध्ये आला आणि भारतातील लोक बटाटो हा एवढा आवडीने खातात आणि त्याचं बरेचसे पदार्थ बनवूनही लोक दररोज खात असतात. तुम्हाला विश्वास पटणार नाही, पण बटाटो हा विषारी पदार्थ एकेकाळी कैद्यांना मारण्यासाठी, जीवे मारण्यासाठी त्यांना हा जबरदस्ती खायला दिला जात असे. त्याचबरोबर हा बटाटू पदार्थ त्याची लागवड करणं हेही कधी काळी सरकारकडून बंदी होती. चला तर मग या बटाटूचं इव्हॅल्युएशन म्हणजे हा बटाटू विषारीपासून हा खाण्यायोग्य कसा बनला कम्प्लिटली माहिती घेऊया. बटाटा भारतात आला कसा आणि त्याचबरोबर बटाट्याची निर्मिती कशी झाली, बटाट्याचा शोध कोणी लावला आणि जो डुकरांना खायला जाणारा बटाटा भारतातच नाही तर संपूर्ण जगामध्ये माणसांनी खाण्याजोगा कसा बनला आणि त्याचबरोबर या बटाट्याची प्रसार आणि प्रचिती कशी झाली, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक झेंडे, तुम्ही आहात चोर भाऊ या चॅनलवरती. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात पहिला चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि सगळे नॉलेजेबल व्हिडिओ तुम्ही दुसऱ्यांसोबतही शेअर करू शकता. कोणत्याही गोष्टीचं अर्थ आणि त्याचे कारणं जाणून घ्यायची असतील तर त्याच्या इतिहासात जाणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याची सगळी मेन उत्तरं ही आपल्याला इतिहासातच सापडतात. 8000 वर्षापूर्वी इन्का जमात ज्यावेळेस होती अमेरिकेमध्ये, त्यावेळेस या बटाट्याची सगळ्यात पहिला नोंद ही आढळते. हा बटाटा आता कसा होता? हा बटाटा नव्हता तर समुद्रामध्ये जसे खडक सापडतात, लाल, निळ्या, काळ्या रंगाचे खडक जे समुद्रामध्ये भले मोठे खडक जसे सापडतात तसाच पदार्थ हा जंगलामध्ये सापडत होता. म्हणजे जंगलामध्ये ज्यावेळेस माणसं कंदमुळं खायचे त्यावेळेस या बटाटासारखा पदार्थ ही ते जमिनीतून उकरून खात असे. पण हा बटाटा त्याला ॲक्च्युली नाव पोटॅटो असं नव्हतं, तर हा एक विषारी पदार्थ होता. हा विषारी पदार्थ पुढे जाऊन याचं इव्हॅल्युएशन होत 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 हा बटाटा आज आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. तर त्या काळात काय होतं की हा विषारी पदार्थ हा जनरली लोक माणसं खात नव्हती, खाल्ला तर त्यांना विषबाधा होई आणि त्यामुळे त्यांच्या आरोग्यावरती दागाफटका होत असेल, त्यामुळे हा पदार्थ खाण्यामध्ये कधीही घेतला नव्हता. यानंतर याची नोंद भेटते ती म्हणजे 1492मध्ये. 1492मध्ये यासारख्या पदार्थाची नोंद भेटते. पण ज्यावेळेस हा बटाटा लोकांच्या प्रचलित आला, लोकांना माहिती झाला की असा एक विषारी पदार्थ जंगलामध्ये आढळतो आणि तो उकरून काढल्यानंतर ना याच्यामुळे लोकांना दगाफटकाही होतोय. ज्यावेळेस हा बटाट्याचा प्रसार होत होता की हा विषारी पदार्थ म्हणून, त्यावेळेस त्याचा उपयोग कशासाठी केला जायचे, तर जुन्या काळात कैद्यांना किंवा ज्यावेळेस आक्रमण करायचे त्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारे लोकांना मारण्याच्या टेक्निक, लोकांना संपवण्याच्या टेक्निक उदयास येत होत्या. त्याच वेळेस हा बटाटासारखा पदार्थ, जो विषारी पदार्थ, जो पदार्थ जमिनीतून उकरून काढला जात असे, तो लोकांना जबरदस्तीने खायला दिला जात असे, ज्यामुळे त्या लोकांचा त्यावेळेस मृत्यू होत होते. म्हणजे तुम्ही समजू शकता की जे लोक कैदी आहेत किंवा जेलमध्ये आहेत त्यांना त्रास होऊ म्हणून हा बटाटासारखा पदार्थ त्यांना खायला दिला जात असे. थंडीच्या काळात तिथल्या लोकांना डुक्करं खायची सवय होती. तिथल्या लोकांना डुक्करं खायची सवय होती. मग आता यामध्ये काय व्हायचं की जे लोक डुक्करं खातात त्यांच्यापासून त्यांना एनर्जी सोर्स भेटत असे. तेवढ्या थंडीत जगण्यासाठी त्यांना एनर्जी सोर्स डुक्करामधून एनर्जी भेटत असे. ही हीट ते डुकरांकडून मिळवत असे. पण या डुकरांना जगवण्यासाठी काय, तर डुकरांना जगवण्यासाठी हा विषारी पदार्थ म्हणजे जो बटाट्यासारखा पदार्थ जंगलामध्ये भेटत होता तो ते एक्स्ट्रॅक्ट करून डुकरांना खायला देत होते आणि याच्यामुळे डुकरांच्या शरीरामध्ये भली मोठी वाढ होत असे. त्यामुळे त्यावेळच्या लोकांनी बटाट्याचा यूज असा केला की ते एक्स्ट्रॅक्ट केलेला विषारी पदार्थ ते डुकरांना खाद्य देत असे. शरीरातील एनर्जी आणि त्याचबरोबर शरीराचा आकार हा मोठा होत असे. 1748च्या काळात यानंतरची बटाट्याची नोंद म्हणजे बटाट्यावरती सगळ्यात मोठं घातलेली बंदी म्हणजे ती म्हणजे फ्रान्समध्ये बटाटा हा विषारी पदार्थ आहे आणि याच्यावरती खाऊ नये म्हणून बंदी घातलेली. तुम्ही विचार कराल की शिवाजी महाराजांच्या जन्मानंतर म्हणजे साधारणतः 100 वर्षानंतर बटाटा म्हणजे हा प्रकार तिकडं युरोपामध्ये प्रचलित आलेला आणि तो पदार्थ खायलाही उपयोगात नाही, तो फक्त डुकरांना ते चारत होते आणि त्याचा यूज करत होते. आणि त्याचबरोबर फ्रान्समध्ये बटाट्याच्या शेतीवरती बटाट्याची लागवड करण्यास बंदी घातलेली. आता सगळ्यात मोठा प्रश्न पडतो की तर मग हा बटाटा खाण्यायोग्य कसा बनला? हा विषारी पदार्थापासून याचा खाण्यामध्ये कसा वापर करण्यात येऊ लागला? तर याच्या पाठीमागे एक स्टोरी आहे, तर चला मी तुम्हाला स्टोरी सांगतो. ज्यावेळेस फ्रान्सची क्रांती झाली त्यावेळेस अँटॉइन परमॅन्टिगो हा नावाचा एक सायंटिस्ट होता आणि या सायंटिस्टला कैद्यांमध्ये टाकलेलं आणि त्यावेळेस कैद्यांना विषबाधा हो आणि त्यांना त्रास हो यासाठी बटाट्यासारखा हा विषारी पदार्थ त्यांच्या जेवणात घातला जात असे. ज्यावेळेस या परमॅन्टिगो या सायंटिस्टला समजलं, त्याने काय केलं, कैद्यामध्येच राहून या बटाट्यावरती त्याने शोध लावायला चालू केला. या बटाट्यापासून त्यानं काय काय तयार होतं हे बघायला चालू केलं. तर हा पदार्थ त्याने अशा पद्धतीनं कन्वर्ट केला, याच्यावरती बऱ्याच ट्रीटमेंट करून याने हा पदार्थ खाण्यायोग्य बनवला. म्हणजे हा कैद्यामध्येच असताना त्याने इतका याच्यावरती प्रयोग केलेत की सरकारला वाटत होतं की हा विषारी पदार्थ त्यांच्या जेवणामध्ये जातोय, पण तो आतच कैद्यांच्यामध्ये असताना तो त्याच्यावरती प्रक्रिया करून तो बटाटा तो खाण्यायोग्य बनवून कैद्यांना देत असे. आणि साधारणतः 1772च्या काळात ज्या वेळेस हा अँटोनियो परमॅन्टिगो हा कैदेतून बाहेर आला त्यावेळेस त्यांनी याच्यावरती आणखीन रिसर्च चालू केला आणि या बटाट्याचा प्रसार इथे पहिल्यांदा होऊ लागला, तो म्हणजे फ्रान्समध्ये. पण बटाट्याचा प्रसार आणि लोकांनी याला ॲक्सेप्ट करण्यासाठी तब्बल 28 वर्ष गेली. यानंतर 1800च्या काळात म्हणजे ज्या वेळेस फ्रान्स नेपोलियन बोनापार्टच्या अंडर आलं त्यावेळेस हा अँटोनियो परमॅन्टिगो त्यावेळेस सैन्याचा म्हणजे फ्रान्सच्या सैन्यांचा मेन बनला आणि तो यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा बटाट्यापासून कशी एनर्जी भेटते आणि ती एनर्जी आर्मीच्या जवानांना देऊन त्यामुळे शरीरामध्ये काय बदल होत आहेत आणि त्याचा वापर युद्धामध्ये कसा होतोय, त्याचे सैनिक कसे स्ट्रॉंग होत आहेत हे त्यांना पटवून दिलं. नेपोलियन बोनापार्टच्या अंडर सगळ्यात पहिल्यांदा आर्मीला हा बटाटा दिला जात होता. आता सगळ्या फ्रान्समध्ये हा बटाटा फेमस करण्यासाठी नेपोलियन बोनापार्टनं काय केलं, नेपोलियन बोनापार्टनं सगळ्यांना हा बटाटा गिफ्ट द्यायला चालू केलं, जेणेकरून सगळ्यांपर्यंत हा बटाटा पोहोचेल आणि फ्रान्समधले प्रत्येक लोक या बटाट्याचा यूज करतील. पण झालं उलटं की साधारणतः लोक घाबरत होते की हा विषारी पदार्थ आम्हाला खायला दिला जातोय म्हणजे आमच्या विरुद्ध काहीतरी दगाफटका करण्याचा प्लॅन होतोय. पण ज्या वेळेस नेपोलियन बोनापार्टनं स्वतः लोकांना समजवायला चालू केलं की हा पदार्थ आपण खाऊन आपली एनर्जी, बॉडीतील एनर्जी वाढवू शकतो. नेपोलियन बोनापार्टला असं वाटत होतं की फ्रान्समधल्या प्रत्येक गरीबातल्या गरीब लोकांनीही या बटाटूचा उपयोग केला पाहिजे आपल्या जेवणामध्ये, खाण्यामध्ये. तर त्यांनी आता गरीब लोकांना समजवायचं कसं, तर नेपोलियन बोनापार्टने एक युक्ती रचवली, ती म्हणजे बटाटूच्या भल्या मोठ्या करंड्या त्याने प्रत्येक शहरामध्ये पाठवून दिल्या. प्रत्येक चौका चौकात या करंड्या अशा भरून ठेवलेल्या असे. पहिला तर लोक याच्याकडे खाण्याच्या दृष्टिकोनातून बघत नव्हते, पण नंतर नंतर याचा बऱ्याच लोकांनी खाण्यामध्ये यूज केला आणि ज्या पद्धतीने याची टेस्ट लागू लागली आणि वेगळ्या पद्धतीने याचा यूज करून खाण्यामध्ये वापर होतोय असं लोकांना समजल्यानंतर ना याची प्रचिती फ्रान्समध्येही झाली. आणि याचबरोबर 1857च्या काळात ज्या वेळेस फ्रान्समध्ये इव्हॅल्युशन झालं, फ्रान्समध्ये रिव्हॉल्युशन झालं, त्यावेळेस पोर्तुगीजांनी हा बटाटो म्हणजे पोटॅटो भारतामध्ये घेऊन आले आणि जो स्वीट पोटॅटो म्हणून ओळखला जातो म्हणून त्याला स्वीट पोटॅटो असं म्हणतात आणि विषारूला पॉयझनस पोटॅटो असं म्हणून ओळखलं जात होतं. आणि हा स्वीट पोटॅटो भारतात आल्यानंतर ना फेमस झाला आणि याचं संपूर्ण भारतामध्ये आतापर्यंत यूज करण्यात येतो. तर हा अँटमन परमॅन्टिगो हा या बटाटूचा संशोधक असंच म्हणावं लागेल. फ्रान्समधल्या पॅरिस शहरामध्ये अँटमन परमॅन्टिगोची एक भली मोठी समाधी आहे. लोक याच्याकडे जाताना, या समाधीकडे जाताना फुलं गुच्छ घेऊन जात नाहीत, तर याच्याकडे जाताना वेगवेगळ्या प्रकारचे बटाटू घेऊन जातात. याच्या समाधीभोवती भले मोठे बटाटूची झाडच लावलेली आहेत आणि हे त्याला हे असे श्रद्धांजली म्हणून बटाटू घेऊन जातात. त्याचबरोबर पॅरिसच्या प्रत्येक शहरात, फ्रान्सच्या प्रत्येक हॉटेलमध्ये बटाटूचे वेगवेगळे प्रकार तुम्हाला पाहायला भेटतील. कारण त्याचं तेच आहे की बटाटूचा जनक हा परमॅन्टिगो हा फ्रान्सचा, पॅरिसचा होता आणि याच कारणामुळे पॅरिसमधल्या एका रेल्वे स्टेशनला नाव पण अँटमन परमॅन्टिगोच्या नावानं दिलेलं आहे. तर आता ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.